आज बुधवार सतरा जानेवारी दोन हजार चोवीस, संत अँथनी मठाधिकारी स्मृती. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू सभास्थानात गेला. तेथे वाळलेल्या हाताचा एक माणूस होता आणि त्याच्यावर दोष ठेवावा म्हणून शब्बाथ दिवशी तो त्याला बरे करतो की काय हे पाहावयास ते टपून बसले होते. तेव्हा त्याने हात वाळलेल्या माणसाला म्हटले, असा पुढे ये. मग तो त्यांना म्हणाला, शब्बाथ दिवशी बरे करणे किंवा वाईट करणे, जीव वाचवणे किंवा जीव घेणे ह्यातून कोणते सशास्त्र आहे? पण ते उगेच राहिले. मग त्याने त्यांच्या मनाच्या कठीणपणामुळे खिन्न होऊन त्या सर्वांकडे रागाने पाहिले आणि त्या माणसाला म्हटले, हात लांब कर. त्याने हात लांब केला आणि तो बरा झाला. मग परुशी बाहेर जाऊन येशूचा घात कसा करावा याविषयी लागलीच हेरोदियाबरोबर त्याच्या विरुद्ध मसलत करीत बसले. चिंतन. शब्बाथ पवित्र पाळ ही परमेश्वराची दहा महाआज्ञामधील चौथी आज्ञा आहे. शब्बाथचा दिवस हा आठवड्यातील शेवटचा दिवस म्हणजे शनिवार आहे. परंतु ख्रिस्ती लोकांसाठी प्रभू येशूच्या पुनरुत्थानाचा दिवस म्हणजे आठवड्याचा पहिला दिवस रविवार हा पवित्र आहे. ह्या दिवशी प्रभू येशूच्या मृत्यूवरील विजयामुळे नवीन निर्मितीला सुरुवात झाली. म्हणून प्रेषितीय काळापासून ख्रिस्ती लोक रविवार पवित्र पाळतात. या दिवसाच्या नियमाची संकल्पना तीच आहे. म्हणून प्रभू येशू ह्या दिवसाच्या नियमाच्या पालनाकडे बोट दाखवताना आपला भ्रम उघड करतो. शब्बाथ दिवशी बरे करणे किंवा वाईट करणे, जीव वाचवणे किंवा जीव घेणे ह्यातून कोणते सशास्त्र आहे? शास्त्री परुशी प्रभू येशूबद्दल क्रोधाने आणि तिरस्काराने भरले होते, कारण त्यांनी परमेश्वरापेक्षा स्वतःच्या विचारांना वरचढ मानले. शब्बाथच्या आग आज्ञेमागचा परमेश्वराचा पवित्र हेतू त्यांना समजला नाही, म्हणून ते स्वतः तयार केलेल्या नियमात अडकून पडले होते. त्याच्या अंतःकरणाच्या कठोरतेबद्दल प्रभू येशू दुःखी होतो. रविवार पवित्र पाळ ह्या आज्ञेचे खरे पालन करून हा दिवस पवित्र भक्तीचा दिवस म्हणून पाळून परमेश्वराच्या अंतःकरणाला दुःख नव्हे तर आनंद देण्याचा हा दिवस आहे.